अगदी एका सामान्य कुटुंबापासून सुरुवात झालेला प्रवास ते अख्ख्या Maharashtraला स्वतःचं कुटुंब समजणाऱ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. आणि असं व्यक्तिमत्व म्हणजे मराठा योद्धा, संघर्ष योद्धा माननीय मनोज भाऊ जरांगे पाटील. करोडो लोकांचा विश्वास, करोडो मराठ्यांचा विश्वास म्हणजे मनोज भाऊ जरांगे पाटील आणि तोच विश्वास घेऊन चालणारा प्रत्येक मराठा म्हणजे मनोज भाऊ जरांगे पाटील. मित्रांनो, मला मनोज दादांसाठी एक शेर आठवतो. लाख कोशिश की मुझे डुबाने की, मुझे बदनाम करने की, कोई माई का लाल भी आया तो मैं पीछे नहीं हटूंगा, क्योंकि मुझे साथ है इन करोड़ों मराठा युवाओं की. एका सामान्य कुटुंबात झालेला जन्म ते सुरुवातीच्या काळात उदरनिर्वाहासाठी वाटेल ते काम करणं, समाजासाठी काहीतरी चळवळ, समाजासाठी लढण्याची इच्छाशक्ती, ते समाजकारणाचा पुरेपूर अभ्यास, सोबत असलेल्या Maharashtraच्या जनतेचा विश्वास, ते जनतेची मिळालेली साथ आणि अफाट परिश्रम करण्याची शक्ती घेऊन आलेला मराठा योद्धा म्हणजे माननीय मनोज भाऊ जरांगे पाटील. मित्रांनो, त्यांच्या या प्रवासाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नमस्कार मंडळी, मी माधव पाटील आणि तुम्ही बघत आहात Lai Bhari. मित्रांनो, मनोज जरांगे यांचं संपूर्ण नाव आहे मनोज रावसाहेब जरांगे. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1982 साली बीड जिल्ह्यातील मातोरी या गावी झाला. पण काही वर्षापासून उदरनिर्वाहासाठी ते जालना जिल्ह्यामध्ये स्थायिक आहेत. उदरनिर्वाहासाठी त्यांनी सुरुवातीच्या काळात हॉटेलवरही काम केलं असंही बोललं जाते. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी, त्यांची 4 मुलं, 3 भाऊ आणि आई वडील असा समावेश आहे. मनोज जरांगे यांनी समाजकारण करताना एक शिवबा नावाची संघटना उघडली. ती संघटना मराठ्यांच्या हितासाठी काम करते आणि त्या संघटनेच्या पाठिंब्याने किंवा त्या संघटनेमध्ये राहून त्यांनी बरेचसे प्रश्नही मार्गी लावले. ही संघटना स्वतः मनोज भाऊ जरांगे पाटील हे बघतात, त्याचा कारभार मनोज भाऊ जरांगे पाटील हे बघतात. हे काम बघून हळूहळू नवयुवकांची त्या संघटनेमध्ये भरती होऊ लागली. नवयुवकांनी त्या संघटनेमध्ये प्रवेश घेतला, संघटना हळूहळू वाढायला लागली आणि तेच बघून मनोज भाऊ जरांगे पाटील यांचा विश्वासही वाढायला लागला. सुरुवातीपासून मनोज भाऊ जरांगे यांना समाजकारणाची, समाजसेवेची आवड होती. त्यामुळे त्यांनी बऱ्याचशा चळवळीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग नोंदवला आणि मागील 10 ते 15 वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे विविध चळवळींमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग नोंदवत आले आहेत. 2013मध्ये शहागड ते मुंबई मराठा आरक्षणासाठी जी पायी पायी दिंडी काढली होती, त्या दिंडीमध्ये सुद्धा मनोज भाऊ जरांगे पाटील यांचा सक्रिय सहभाग आहे. त्यांनी त्याचवेळी जालना जिल्हाधिकाऱ्यासमोर त्यांनी त्यांचं 6 दिवसांचं अमरण उपोषणही केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये रेल्वे रोको हे आंदोलनही त्यांनी केलं होतं. आणि जर बघायला गेलं तर शिवबा संघटनेचा सक्रिय सहभाग होता ते म्हणजे कोपर्डी हत्याकांडामध्ये.
13 जुलै 2016 रोजी कोपर्डीमध्ये एका 14 ते 15 वयोगटातील मराठा भगिनीवरती 3 नराधमांनी अत्याचार केला आणि नंतर तिचा खून केला. त्यानंतर बऱ्याचशा मराठा बंधू भगिनींनी, मराठा संघटनेनी त्या गोष्टीचा निषेधही केला. त्या बरेच दिवसांनी उलटल्यानंतर काही दिवसांनी पोलिसांनी नराधमांना कोर्टात हजर करत होते. पोलीस जेव्हा नराधमांना कोर्टात हजर करत होते त्याचवेळी शिवबा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी कोर्टाच्या आवारामध्ये, कोर्टाच्या बाहेर त्या नराधमावरती हल्ला चढवला. मराठा समाजाला अजून कणखर आणि अजून बळकट बनवण्यासाठी मनोज भाऊ जरांगे पाटील आणि त्यांच्या साथीदारांनी खूप खूप कष्ट केले आहेत. त्यांनी त्यांच्या शिवबा संघटनेच्या माध्यमातून मराठा समाजासाठी खूप काही त्यांनी प्रेरणादायी कामही केलं आहे. मराठा समाजाचं एक कणखर नेतृत्व आणि तरुण आणि तडफदार नेतृत्व म्हणून मनोज भाऊ जरांगे पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. एवढंच नाही मित्रांनो, तर त्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या वाट्याला आलेली त्यांनी जमीनही विकली आणि त्यांनी त्यांचं आंदोलन सुरू ठेवलं. मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी अनेकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलने केली, चळवळी केल्या, उपोषणही केले, तीव्र उपोषणही केले. पण अंतरावली सराटीमध्ये जे उपोषण झालं त्या उपोषणाने Maharashtraचं नाही तर अवघ्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. तर मित्रांनो, आणि या उपोषणाचा मेन चेहरा होता तो म्हणजे मनोज भाऊ जरांगे पाटील. तर मित्रांनो, झालं असं की मनोज भाऊ जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट 2023 पासून अंतरावली सराटी येथे मराठा आरक्षणाच्या उपोषणासाठी बसले होते आणि त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या मराठा समाजाला आरक्षण मिळणे. 2-3 दिवस उलटले, त्यांच्या उपोषणाकडे कोणाचंही लक्ष नाही गेली, ना राज्यातील नेत्यांचं गेलं ना सरकारचं लक्ष गेलं. 1 सप्टेंबर 2023 रोजी मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी शांततेने मोर्चा काढायचं ठरवलं. त्यांनी मोर्चाही काढला, पण त्या मोर्चाला हिंसक वळण आलं. त्यामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामध्ये पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्यांचा वापरही केला, पोलिसांनी गोळीबार केला असंही तिथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पोलिसांनी गोळीबार का केला हे अद्यापही स्पष्ट नाही झालं. मनोज जरांगे पाटलांनीही आरोप केला की पोलिसांनी गोळीबार केला. पण इथून पुढे मनोज भाऊ जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचं सोडा, अख्ख्या देशाचं लक्ष लागलं. अख्ख्या देशाचं लक्ष त्या आंदोलनाने वेधून घेतलं आणि तिथूनच मराठा समाज पेटून उठला. या आंदोलनानंतर मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी 14 सप्टेंबर 2023 रोजी अंतरावली सराटी येथे भव्य सभा आयोजित करून संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष वेधून घेतलं आणि मराठा आरक्षणाच्या प्रमुख प्रमुख मागण्या काय आहेत हे त्या सभेमध्ये त्यांनी अख्ख्या मराठा समाजाला सांगितलं आणि मराठा बांधवांना त्यांनी एक विश्वास दिला की ते त्यांना आरक्षण मिळवूनच देतात. तर मराठा समाज एकत्र यावा यासाठी मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी मराठवाड्यामध्ये भरपूर ठिकाणी सभाही घेतल्या. नांदेड, परभणी, बीड अशा ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या आणि त्या सभेला तुफान गर्दी जमली. मराठा बांधवांनी त्या सभेला खूप जास्त प्रतिसाद दिला. मराठा समाजाला संबोधित केल्यानंतर मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण करणार हे जाहीर केलं.
मनोज भाऊ जरांगे उपोषण करायला बसले. त्यानंतर काही नेत्यांनी त्यांच्यावर टीकाही केल्या, काही नेत्यांनी त्यांना समर्थनही दिलं, काही लोकांनी मराठा समाज फोडण्याचा प्रयत्नही केला, काहींनी मनोज भाऊ जरांगेंना मॅनेज करण्याचाही प्रयत्न केला. पण मनोज भाऊ जरांगे आपल्या मागणीवरती ठाम होते. संपूर्ण राज्यभर मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलनही केलं. सरकारचं शिष्टमंडळ मनोज भाऊ जरांगे यांना येऊनही भेटलं आणि त्यांनी 24 डिसेंबरपर्यंत सरकारला मुदतवाढ दिली. जे काही त्यांचे काम असतील, जे काही त्यांना कागदपत्र पडताळणी करत असेल त्यांनी करावं सरकारने आणि 24 डिसेंबरच्या आत आम्हाला आरक्षण द्यावं ही घोषणा करावी. त्यासाठी मनोज भाऊ जरांगे यांनी त्यांना 24 डिसेंबरपर्यंत मुदतवाढही करून दिली आणि त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते त्यांनी उपोषणही थांबवलं. मित्रांनो, मला अजून एक मनोज दादा जरांगे यांसाठी शेर आठवतो. कितनी भी कोशिश कर लो मुझे गिराने की, मैं फिर से खड़ा रहूंगा. तुम किस खेत की मूली हो, मैं मरते दम तक लड़ते रहूंगा. दिल्ली का तख्त भी झुकाया था छत्रपति शिवाजी महाराज ने, उन्हीं का आदर्श लेकर हमारा आरक्षण तो मैं लेकर ही रहूंगा. 24 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यासाठी एकनाथ शिंदेंनी उपोषणही सोडवलं. त्यानंतर मनोज भाऊ जरांगे शांतने बसले. त्यांनी राज्यभर दौरे सुरू केले. त्यांना प्रत्येक भागातून तुफान प्रतिसाद मिळायला लागला. करोडो मराठा बांधव त्यांच्या पाठीशी उभे होते. प्रत्येक जण मराठा आरक्षणाशी बांधला गेला. सरकारला दिलेला टाइम संपत आला होता, म्हणून 26 डिसेंबर 2024ला मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी घोषणा केली ते मुंबईला जाऊन आझाद मैदानावरती आमरण उपोषण सुरू करतील. त्यांनी समाजाला योग्य मार्गदर्शन करून त्यांनी राज्यव्यापी आंदोलन उभं केलं. 20 जानेवारी 2024ला त्यांनी संपूर्ण समाजाला घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले. त्यांचा हा मोर्चा पाहून त्यांना मराठ्यांची तुफान साथ मिळाली. प्रत्येक गावागावातून मराठा त्यांच्यासोबत जोडू लागला, त्यांच्या मोर्चामध्ये सामील होऊ लागला. मोर्चा ठाण्यापर्यंत पोहोचला. मोर्चा ठाण्यामध्ये पोहोचताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या मोर्चाला भेट दिली आणि तिथे मनोज भाऊ जरांगे यांच्या मागण्या पूर्ण केल्या आणि त्यांना एक अध्यादेशही दिला. त्या निघालेल्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर व्हावं, सगळे सोयऱ्यांची मागणी पूर्ण व्हावी यासाठी मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी पुन्हा फेब्रुवारी 2024 मध्ये त्यांचं उपोषण सुरू केलं. त्यानंतर बरीच नेते मंडळी मनोज भाऊ जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आली. त्यामध्ये कोणीतरी एक अजय महाराज बारसकर हे सुद्धा तिथे आले होते. त्यांनी मनोज भाऊ जरांगे पाटलांना म्हटलं की मी संत तुकाराम महाराज यांच्या देहू देवस्थानाकडनं आलोय. संत तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही हे ज्यूस प्या आणि तुमचं अमरण उपोषण थांबवा, आपल्या मागण्या नक्कीच पूर्ण होतील, असं काही ते बोलले. पण मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी त्यांच्या मागण्या फेटाळून लावल्या आणि तिथेच अजय महाराज बारसकर यांच्या अपेक्षेचा भंग झाला. होऊ शकतं कदाचित त्यांना त्यांचा राग अनावरही आला असेल.
त्यानंतर अजय महाराज बारसकर यांनी लगेचच नेक्स्ट डे पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी म्हटलं की Manoj jarange patil हा खूप अहंकारी माणूस आहे आणि त्यांच्यावर टीकाही करायला सुरुवात केली. मनोज भाऊ जरांगे यांना त्यांनी बदनामही करण्याचा प्रयत्न केला. मध्ये बरेचसे दिवस उपोषणाचे उलटून गेले. त्यानंतर मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर हल्लाबोलही केला. त्यांनी हेही म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस यांनी मला संपवण्याचा कट रचला आहे. चालू पत्रकार परिषदेमध्ये मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं की मी तुमच्या सरकारी बंगल्यावर येतो, तिथे बघू आपण काय करायचं ते. आणि तेव्हा लगेचच चालू पत्रकार परिषदेमध्येच ते गाडीमध्ये बसून मुंबईच्या दिशेने निघाले. मुंबईच्या दिशेने निघाले असता त्या दिवशी रात्री मध्यरात्रीनंतर मुंबईमध्ये सेक्शन 144 चालू करण्यात आला. तिथे जमावबंदीचा सेक्शन लागू करण्यात आला. त्याच्यामुळे मनोज भाऊ जरांगे यांना माघारी फिरावं लागलं. मराठ्यांच्या मनात राग वाढतच गेला, कारण ही जी नेतेमंडळी आहे ती मराठा समाजाला त्यांच्या हक्काच्या आरक्षणापासून दूर ठेवते, त्यांच्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित ठेवते. तेवढ्यातच एप्रिल 2024 मध्ये लोकसभा निवडणुकी आल्या, नेतेमंडळी कामाला लागली, तसाच मराठा समाजही कामाला लागला आणि Maharashtraचं चित्र मराठा समाजाने बदलून दाखवलं. निवडणुकींचा निकाल लागला, अपेक्षित असलेला रिझल्ट न येता अनअपेक्षित रिझल्ट आला. जे काही माध्यमांनी त्यांचा एक्झिट पोल लावला होता त्याच्यानुसार Maharashtraमध्ये रिझल्ट बघायला नाही मिळाला. एकदम Maharashtraचं चित्र बदलून टाकणारा निकाल Maharashtraमध्ये आला. यामध्ये मराठा योद्धा मनोज भाऊ जरांगे पाटील हे Maharashtraचे किंगमेकर ठरले अशाही चर्चांना उधाण यायला लागलं. मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून पुन्हा मनोज भाऊ जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण सुरू केलं. मंत्री गिरीश महाजन हे मनोज भाऊ जरांगे पाटील यांना त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी जाऊन भेटले. त्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी एक स्टेटमेंट दिलं की सगळे सोयऱ्यांचं आरक्षण हे कोर्टात टिकणार नाही आणि त्यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाला एका संभ्रमात टाकलं. मराठा समाजाला त्यांच्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित ठेवणाऱ्यांना मराठा समाज हा कधीच माफ करणार नाही ह्याही चर्चा यायला लागल्या आणि त्यांना नक्कीच त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सध्या असं काही वातावरण मराठवाड्यामध्ये दिसायला मिळतंय. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या.